नमस्कार मित्रांनो, आपलं Trading in short या यूट्यूब व्हिडिओ चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण माझा जो शेअर मार्केटचा सेटअप आहे त्याविषयी माहिती करून घेऊयात. मी सुमारे 2-2.5 वर्षांपासून हा सेटअप वापरत आहे व त्याची आज तुम्हाला टेक्निकल डिटेल्स माहिती द्यावी म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हीसुद्धा असा जर सेटअप बनवू इच्छित असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तसेच या सेटअपची नेहमीच गरज आहे असंही काही नाही. विशेषतः बिगिनर लोकांनी असा सेटअप बनवायची काहीच गरज नाही आहे. तुम्ही सुरुवातीला एक किंवा दोन सेटअपवरती किंवा दोन PCंवरती काम करणं गरजेचं आहे. आणखी ज्या वेळेला तुम्ही एक चांगले म्हणजे ट्रेडर व्हाल किंवा एक ज्या वेळेला तुमचा एक प्रॉफिटेबल ट्रेडर व्हाल त्याच वेळेला तुम्ही एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. मला हा सेटअप बनवण्यासाठी सुमारे 3 लाखाहून जास्त खर्च आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा असा सेटअप जर वापरू लागला किंवा जर तुम्हाला जर ह्याचा फायदा होऊ शकतो. तर चला आपण आता माझ्या सेटअपची माहिती करून घेऊयात. माझ्या सेटअपमध्ये आहेत एक लॅपटॉप जो मी सुरुवातीला ट्रेडिंग करायचो, तो लॅपटॉप मी तुम्हाला दाखवत आहे. हा लॅपटॉप आहे HP 360 degree हा लॅपटॉप आहे. हा लॅपटॉप मी माझ्या ट्रेडिंगच्या प्रॉफिटमधून घेतलेला आहे. या लॅपटॉपविषयी आपण थोडी माहिती करून घेऊया. हा जो लॅपटॉप आहे, शेअर स्टॉक ॲनालिसिस मी या लॅपटॉपवरूनच करत असतो. तसेच मी जे क्लासेस चालवतो शेअर मार्केट रिलेटेड, त्याचेसुद्धा मीटिंग्स गुगल मीटवरून वगैरे मी याच लॅपटॉपवरून करत आहे. 1-2 वर्षापूर्वी मी हा लॅपटॉप घेतलेला आहे. 1-2 वर्षापूर्वी या लॅपटॉपची किंमत मला 72,000 रुपये द्यावी लागली. मी पूर्ण प्रॉफिटमध्ये हा लॅपटॉप घेतला होता. हा HPचा लॅपटॉप आहे. त्यानंतर माझ्या PC व कीबोर्डची माहिती करून घेऊयात. माझा कीबोर्ड झेब्रोनिक्स या कंपनीचा आहे. तसेच माऊससुद्धा झेब्रोनिक्स कंपनीचा माऊस आहे. हे दोन्हीचा कॉम्बो सुमारे 900 ते 1000 रुपयांपर्यंत येतो. मी जे हे डिस्प्ले वापरलेले आहेत हे डिस्प्ले सॅमसंगचे डिस्प्ले आहेत. हे सॅमसंगचे डिस्प्ले आहेत. हे सुमारे 26 इंची डिस्प्ले आहेत. यांची प्रत्येकाची प्राईस 2 वर्षांपूर्वी सुमारे मी 16,000 रुपये दिली होती. असे ह्या डिस्प्लेंचे सुमारे मला 96,000 रुपये ते 90 ते 96,000 रुपये द्यावे लागले होते. तसेच हे जे सेटअप आहे, हा टेबल, त्याचबरोबर हे पाठीमागचं स्टँड आहे ते आपण बघू शकताय. हे स्टँड बनवून घ्यायला मला त्यावेळी सर्वसाधारण 8,000 ते 10,000 रुपये हा टेबलचा खर्च 8,000 ते 10,000 रुपये आला होता. तुम्ही बघू शकताय.
त्यानंतर हा छोटासा मी एक होम थिएटर घेतलेला आहे. तसेच हा जो CPU आहे याच्यावरती सुमारे 6 मॉनिटर चालतात. हा जो CPU आहे, हा CPU याचीसुद्धा मी तुम्हाला आता डिटेल्स सांगणार आहे. ट्रेडिंगसाठी मी ही जी गेमिंग चेअर वापरतो याची किंमत सुमारे 16,000 रुपये ते 17,000 रुपये गेमिंग चेअरची प्राईज आहे. डोविंग्स या कंपनीची ॲमेझॉनवरून मागवलेली गेमिंग चेअर आहे. तसे मी लाईट जर गेली तर त्याला बॅकअप राहावा म्हणून मी इथे बॅकअप प्लॅन बसवलेला आहे. याच्यावरती सुमारे या बॅकअप प्लॅनवरती सुमारे मी 4 दिवसांपर्यंत ट्रेडिंग करू शकतो. यामध्ये इन्व्हर्टर आणखी ज्या बॅटरीज आहेत त्याचीसुद्धा मी तुम्हाला डिटेल्स माहिती शेअर करीत आहे. तर असा हा माझा जो सेटअप आहे तो सुमारे 2.5 ते 3 लाखांहून जास्त इन्व्हेस्टमेंट माझी या सेटअपमध्ये झालेली आहे. हा जो माझा सेटअप आहे तो आपण पाहत आहात. या सेटअपची मी तुम्हाला टेक्निकल डिटेल्स आता शेअर करीत आहे. हा जो CPU आहे यामध्ये Intel Core i7 9th जनरेशनचा processor आपण वापरलेला आहे. तर या CPUमध्ये 16 GB RAM आपण वापरलेली आहे. 16 GB RAM आपण वापरलेला असून यामध्ये Asus या कंपनीचा मदरबोर्ड आपण वापरलेला आहे. 256 GB SSD आपण वापरलेली आहे या CPUमध्ये. त्यामुळे फायदा हा होतो की आपलं स्पीड जास्त वाढायसाठी या CPUचा फायदा होतो. त्यामुळे आपण ऑर्डर चांगल्या पद्धतीने टाकू शकतो. त्यामुळे या CPUचा वापर आपण अत्यंत जलद गतीने ट्रेडिंग करण्यासाठी करू शकतो. या CPUला मदरबोर्ड प्रोसेसर मोठा वापरल्यामुळे फायदा काय होतो की 6-6 मॉनिटर हा म्हणजे रन करू शकतो. या CPUमध्ये 1 TBची हार्ड डिस्क वापरलेली आहे. 256 GB SSD वापरलेली आहे. या CPUमध्ये 2 ग्राफिक्स कार्ड वापरलेले आहेत. एनव्हिडियाचे ग्राफिक्स कार्ड असून मल्टी स्क्रीनसाठी याला सुमारे एका ग्राफिक्स कार्डला 4 DP port म्हणजे डिस्प्ले पोर्ट असल्यामुळे 2 ग्राफिक्स कार्डना 4 4 असे मिळून 8 DP port म्हणजे डिस्प्ले पोर्ट आहेत. याचा फायदा असा होतो या डिस्प्ले पोर्टचा की तुम्ही एका ग्राफिक्स कार्डवरती 4 डिस्प्ले जोडू शकता व तसेच दोन दोन असे मिळून 4 ग्राफिक्स कार्ड झाल्यामुळे मी आता या माझ्या सेटअपमध्ये अजून 2 डिस्प्ले जोडू शकतो, परंतु मला अजून त्याची काही आवश्यकता भासत नाही आहे. 6 डिस्प्लेस मोर दॅन सफिशियंट होतात. इवन तुम्ही सुरुवात करताना फक्त 1 किंवा 2 डिस्प्लेनी जरी सुरुवात केली तरी सुद्धा सफिशियंट आहे. अचानक किंवा एकदमच 6 डिस्प्लेचा सेटअप उभा करण्याची सुद्धा काही आवश्यकता नाही आहे. अर्थात तुमच्याकडे जर हा सेटअप तुम्ही उभा केला तर तुमचं ट्रेडिंगसुद्धा खूप चांगलं एक म्हणजे एन्जॉयबल प्रोसेस होऊन जाते. हा मी माझा अनुभव तुम्हाला सांगू इच्छितो. हा जो सेटअप माझा उभा केलेला आहे तो माझा मित्र वेद CCTV आणखी कॉम्प्युटर्स याने उभा केलेला आहे. राज पवार म्हणून माझा मित्र आहे. तर तुम्ही काही टेक्निकल माहितीसाठी त्याशीसुद्धा संपर्क साधू शकता. तर असा हा माझा जो सेटअप तुम्ही पाहिलात, यामध्ये सुमारे 3-3.5 लाखांची माझी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. यामध्ये लॅपटॉप आहे, तसेच हे 6 मॉनिटर आहेत, त्यानंतर बॅटरी बॅकअप आहे. बॅटरी बॅकअप एवढा मोठा आहे की मी सुमारे 4 दिवस जरी लाईट गेली तरीसुद्धा मी चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करू शकतो. त्यामध्ये झेब्रोनिक्सचा कीबोर्ड आहे. या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर सर्वसाधारण माझ्या आत्तापर्यंत इन्व्हेस्टमेंट 3 ते 3.5 लाखपर्यंत गेलेली आहे. परंतु एक मी ज्यावेळेला ट्रेडिंग करत असतो त्यावेळेला मला याचा एक फायदा होत असतो. ही जी चेअर आहे ही चेअर गेमिंग चेअर आहे. डोविंग्स या कंपनीची ही गेमिंग चेअर असून मी ॲमेझॉनवरून मागवली होती. मला सुमारे 16,000 रुपयांपर्यंत ही चेअर भेटली होती. तर असं पूर्ण जर सर्व कंपायलेशन केलं तर सुमारे 3 ते 3.5 लाख रुपयांपर्यंत माझी इन्व्हेस्टमेंट झाली आहे. आणखी ही जी मी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ही माझी दूरदृष्टीनं याचा मला नक्कीच फायदा होणार आहे. तर तुम्हाला जर याच्याविषयी अजून काही माहिती करून घ्यायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ लाईक आणखी शेअर करायला विसरू नका.